श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या स्वयंपाकघरात आपल्याला ही एक वस्तू कधीच रिकामी ठेवायची नाही. जर आपण ही वस्तू रिकामी ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा हा टिकणार नाही. सोबतच या वस्तू आपल्या स्वयंपाकघरात रिकाम्या ठेवल्याने घरात अडचणी या वाढत जातात आणि आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती ही देखील होत नाही. यामुळे वास्तुशास्त्रानुसार आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातील या वस्तू चुकूनही रिकाम्या ठेवायच्या नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला रिकाम्या ठेवायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या जीवनात चढ उतार हा सुरूच असतो. बऱ्याच वेळा आपल्या हातात काही पैसा टिकत नाही असं होत असतं. याला काही वेळा वास्तुदोषसुद्धा जबाबदार असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहे की त्या आपण आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या घरात रिकाम्या ठेवल्या तर आर्थिक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो आणि वास्तुदोषही तयार होतो. बऱ्याच वेळा तुम्ही असं बघितलं असेल, जर तुमचे चांगले दिवस हे अचानक वाईट दिवसात बदलत असतील तर तुमच्या घरातील गोष्टींकडे नक्कीच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. अनेक वेळा घरात अशा काही गोष्टी असतात ज्या घरात रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव हा दिसू लागतो. वास्तुशास्त्रानुसार आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवर दुष्परिणाम होत असतो. यामुळे आपल्या घराची प्रगतीही होत नाही. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहानसहान गोष्टींचा परिणाम हा होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळत असतो आणि या गोष्टीमुळेच आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक नवीन अडचणी देखील आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये येऊ लागतात. आणि म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी आपल्याला या पाच गोष्टी घरात कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू म्हणजे धान्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की घरात अन्नाचे भांडार जे आहेत म्हणजे अन्नाचं भांडं जे आहे तर ते कधीही रिकामं ठेवू नका. जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वी त्यामध्ये धान्य टाकून तुम्हाला ते भरायचं आहे, जेणेकरून ते तुमच्या विकासात अडथळे बनवू शकणार नाही.
पूर्ण अन्नधान्य जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धीही वाढत जाते. यासोबतच अन्नपूर्णेची रोज पूजा करा. अन्नपूर्णा ही धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. यामुळे अन्नपूर्णेची पूजा केल्याने घरात आपल्याला कधीही काही कमी पडत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या बाथरूममधली जी आपण अंघोळीला बादली वापरतो तर ती बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीच ठेवू नका. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते आणि त्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. जर तुम्ही बादली वापरत असाल तर ती नेहमी वापरून झाल्यानंतर आपल्या बाथरूममध्ये पाण्याने भरून ठेवा आणि शक्यतो आपल्या घरामध्ये आपल्याला तुटलेली किंवा काळी पडलेली बादली जी आहे तर ती चुकूनही तुम्हाला वापरायची नाही. शक्यतो निळ्या रंगाची बादली ही वापरावी. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तिजोरी कधीही खाली ठेवू नका किंवा आपलं जे पॉकेट असतं तर ते देखील खाली ठेवू नका. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं होईना आवर्जून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये, ते नेहमी भरलेले असावे. म्हणजे थोडेफार पैसे नेहमी त्या पर्समध्ये ठेवावे. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे आपल्या घरात गरिबी येते, म्हणून तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. हे एकाच वेळी रिकामे करू नका. यासोबतच तिजोरीत गोमती चक्र, शंख देखील तुम्ही ठेवू शकता. यातून तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते. लक्ष्मी तुमच्या घराकडे आणि तुमच्याकडे आकर्षित होते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे देवघरातील जलपात्र. बहुतेक घरांमध्ये पूजास्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेशी संबंधित गोष्टी आपण ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. पूजा केल्यानंतर पाण्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडे गंगाजल आणि तुळशीचं पान टाकावे. देवालाही तहान लागते असं म्हटलं जातं आणि पाण्याने भरलेले भांडे देवघरात ठेवल्याने भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त होतो आणि यामुळे घरात सुख समृद्धी राहते. तसेच सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होतो. आणि दुसरीकडे रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात, त्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटांना सामना करावा लागतो. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरात कळत नकळत नेहमीच होते ते म्हणजे अपशब्द. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये थोडंफार काही कटकट झाली की अपशब्द बाहेर पडतात. आपल्या समृद्धीमध्ये भाषेला खूप महत्त्वाचं स्थान आहे, म्हणून जिभेवर ताबा ठेवा, म्हणजे कोणाचाही अपमान करू नका. घरातील मोठ्यांना अशा गोष्टी बोलू नका ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास हा होऊ शकतो. असं केल्याने लक्ष्मीला राग येतो आणि ती आपला मार्ग बदलते. म्हणून घरातील मोठ्यांचा कधीही अनादर करू नका. ह्या गोष्टी सदैव ध्यानात ठेवाव्यात की कर्म, शब्द आणि मनाने कोणालाच अपमान करू नका. तर ह्या ज्या पाच वस्तू आहेत तर या कधीही रिकाम्या ठेवायच्या नाहीत. हे काही नियम आहेत तर ते तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचे आहेत. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी ही स्वतःहून प्रवेश करेल आणि जीवनात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सोबतच कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.